सोड प्रताप, सोड.
हा ओरडा.
वाचवा, वाचवा, वाचवा.
प्रताप, तुझी हिंमत, साला माझ्या बहिणीच्या अंगावर
अरे रोहित, कुत्ता अपनी गली में शेर बन जाता है.
अरे जा.
या प्रतापशी दुश गद्दारी अच्छी नहीं, गद्दारी अच्छी नहीं, या प्रतापशी गद्दारी अच्छी नाही.
अरे बघून घे.
अरे जोरा तुला बघून घेतो मी.
अरे जा रे.
आणि हे बघ, प्रताप माझे नाव आणि हादरतो सारा मला गाव. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि पुन्हा येईन.
अरे जा जा भेकडा, काय करशील ते बघून घे. चल रे.
रेश्मा.
घाबरू नको रेश्मा, मी आहे तुझ्या सोबत. बघू तो काय करतो ते. चला.
ऐकलं काय? अहो आमंत्रण घेऊन आलोय. अहो आमच्या प्रेम साहेबांचं लग्न आहे, लग्नाला यायचा अं, उद्या आहे, चार वाजता आहे. टेंगू मेंगूची पण सोय केलेली आहे, समजलं? कंट्री आहे, सगळं आहे, सगळ्यांनी यायचं. हा सगळे येणार आहे? फुगा आहे, सगळं आहे. त्यांना सांगितलं टेंगू मेंगू फुगू नुंगू सगळं आहे. तुम्ही यायचा, अजिबात राहू नका. विसाव्याला लग्न आहे. बरं मी काय म्हणतो, अहेर घेऊन येऊ नका, पाकिट आणा.
वा रेश्मा, किती सुंदर जेवण बनवलं होतं सर, फार सुंदर. अगं तुझ्या हाताची चव म्हणजे अमृताची गोडीच बघ.
बस, माझं एवढं कौतुक करू नका. नेहमीसारखं तर जेवण बनवलं.
पण नाही, आज लय सुंदर झालं होतं म्हणून म्हटलं. काय नाही, नेहमीच.
आणि हो, जीवन भाऊजी आता येतीलच ना?
हो
आज खूपच वेळ झाला त्यांना.
हो, लेट येणार आहे मला बोललाय तो.
तेव्हाच तुम्ही आज एवढं बोलताय.
हो बोल काहीतरी, अशी काय बोल काय
मी काय बोलणार, तुम्ही बसा.
काय बोलतो?
अहो
मागे.
द्या द्या, कामं एवढी करते घरची, फक्त कोण नसला की तुम्हाला दोन शब्द चांगले बोलायला मिळतात, नाहीतर कधी दुसऱ्यांसमोर दोन शब्द चांगले बोलणार नाही.
हो तू नाराज आहेस का? अगं जाऊ आपण नंतर कधीतरी फिरायला.
जरा बाहेर येताय का? ऐकलात का?
काय ग?
अहो तुम्ही बोललात ना की लग्नानंतर बाहेर फिरायला जायचं म्हणून.
अच्छा, मग मगाशी तुला आठवलं नाही तेच बोलतेस आता ना? काय काय बोलतेस?
तुम्ही बोललात ना की फिरायला जायचं म्हणून, कधी जायचं मग आपण फिरायला?
फिरायला जाऊ ग, पण माझ्या माझ्या रजेचा प्रॉब्लेम आहे ना. रजा भेटली की आपण जाऊ. कुठे जायचं बोल?
तुमचं नेहमीच असतं, तुम्हीच ठरवा कुठे जायचं ते.
काश्मीरला जाऊ
नको नको, तिकडे काय चालू आहे माहिती आहे ना तुम्हाला?
का?
आपण इथेच कुठेतरी जवळपास जाऊ, इथंच महाबळेश्वरला जाऊ.
कुठे जायचं? ठीक आहे, तिकीट वगैरे तू बुकिंग कर.
नको तुम्ही करा, मला कामाच्या व्यापातून कुठे करायला मिळतंय.
हो चालेल.
आठवणीन करा पण.
हो, जीवन अजून आला नाही. अरे जीवन, आणि तू असा दरवाजेत उभा
नाही, तुमचं काहीतरी चाललं होतं ना, म्हणून मी बाहेर थांबलो होतो.
काहीतरी म्हणजे आम्ही काय बोलतच होतो फक्त.
बरं दादा, तुझं जेवण झालं का?
हो माझं झालं.
चला भाऊजी जेवून घ्या, भूक लागली असेल ना तुम्हाला.
तुझ्या वहिनीने जेवणात छान बनवलंय.
आणि तशी वहिनीच्या हाताला जेवणाची चांगलीच चव आहे.
हो
आणि दादा, तुम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणार होता म्हणून समजलं.
हो रे, जाणार होतो रे, पण माझ्या रजेचा प्रॉब्लेम आहे ना.
मग?
यांचं नेहमीच हो भाऊजी, सुट्टीचा प्रॉब्लेम.
तुला खोटंच वाटतं ग, तू नोकरी करून बघ.
जाऊ दे. चला भाऊजी तुम्ही जेवून घ्या. हे काय आता जेवून बसलेत, त्यांना गप्पा मारायला का वेळच वेळ आहे. तुम्ही चला जेवून घ्या, थकून आला असाल ना. तुमचं काय, तुम्ही आता बसले.
हो, आणि हे बघ, आमच्या भावाभावांच्यात पडू नकोस हा तू.
मी कशाला तुमच्यात पडू, मी त्यांना जेवायला चला म्हणतेय.
हा, तुम्ही दोघे जण असताना मी कशाला हे करू? हा
चल जेव, जेवण तू जेवण करून घे, मी जरा उद्या उद्याची तयारी करतो.
चला भाऊजी, चला जेवून घ्या.
ठीक आहे.
या अरे मला फसवला. आता विश्वास ठेवायचा नाही हं? अरे केसान गला कापला, अरे फसवला न तीन. आता दारू पियाची वेळ आली. खलास, जीवन आता संपलं. एकतर्फी प्रेम केलं होतं, पण काय करणार. कच्ची
पडली टोपी पडली.
ए यमा,
हम्म.
कशी फसवलं मला.
यामा.
I love you Yama. अगं तुझ्या विना कसा जगू शकतो? जगू मी कुणासाठी? यमा, माझ्या काळजाचा दिल तोडून टाकलं. ए यमा,
देख बोलायचं आहे.
असं कधी कुणाचं व्हावं नाही, असं कुणाचं कधी व्हावं नाही रे यमा. काय करणार, जसं दिवस असतात तसं वागायला. आता दारूशिवाय दुसरं कोणीच नाही. चला.
प्रतापची ओळख आहे.
प्रतापभाई.